नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. पुढील एकंदरीत ॲनिमेशनमध्ये आपल्याला दिसून येईल की गेल्या 24 तासातील ढगांची परिस्थिती एकंदरीत भारतावरती काय आहे. तर मुख्यत्वे करून एक पश्चिमी विक्षोभ जो होता तो पूर्णपणे पूर्व बाजूला निघून गेलेला आहे आणि नव्याने हा जो समोर दिसत आहे हा नव्याने एक पश्चिमी विक्षोभ. पश्चिमी विक्षोभ म्हणजे काय, तर पश्चिमी चक्रवात असतो, पश्चिम दिशेकडून तो आलेला असतो, म्हणजे इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान या दिशेकडून आलेला असतो, म्हणून त्याला आपण आपल्या समजेल अशा भाषेमध्ये आपण पश्चिमी चक्रवात म्हणतो. तर ही वाऱ्याची चक्राकार स्थिती असते पश्चिम दिशेकडून आलेली, ती येताना बाष्प आणि ढग बऱ्यापैकी घेऊन येते. तर ही पश्चिमी जी चक्रवात आहे, ह्या पश्चिमी चक्रवातामध्ये परवा दिवशी आणि ठरवा दिवशी, म्हणजे आज 15 तारीख आहे, तर आज 15 तारखेनंतर 16, 17 आणि 18 तारखेला महाराष्ट्रावरती किंबहुना भारतातील उत्तर भागावरती आणि महाराष्ट्रातील बऱ्याच भागावरती अवकाळी पावसाचे ढग म्हणजे अवकाळी ढग, अवकाळी परिस्थिती ही निर्माण झालेली आपल्याला दिसून येईल. तर ही फुल परिस्थिती निर्माण जी होणार आहे तर त्याची कारणं आणि ती कशा पद्धतीने निर्माण होऊ शकते हे आपण पुढील टप्प्यात पाहू. तत्पूर्वी जाण्या अगोदर आपल्याला एक सूचना होती. हे जे आपले सर्वांचं आवडतं लोकप्रिय जे चॅनल आहे हवामान साक्षरता लोकचळवळ, ही एक प्रकारची चळवळ आहे. हे एक चॅनल किंवा एक प्रकारचं फक्त ग्रुपपुरता मर्यादित हा विषय नाही आहे. हा एक खूप संवेदनशील असा विषय आहे हवामान, आणि तो सामान्य शेतकऱ्यांना लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीने समजावा म्हणून ही एक आपण चळवळ उभी केलेली आहे. तर या चळवळीमधले हे जे 56,000च्या वरती सबस्क्रायबर जे झालेले आहेत तर त्यांची सामाजिक जबाबदारी आहे की त्यांनी आठवणीनं इथं आलेले व्हिडिओ पुढे पाठवावेत. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ किंवा एकंदरीत जे हवामानाचं म्हणणं असतं, आपण जे सांगणं असतं हवामानाच्या बाबतीमध्ये, तर ते सगळ्यांना पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे. त्यासाठी आपण काय करायचं, जरा आठवणीनं हे आपण हे जे घंटाकार चित्र जे आहे, बेल आयकॉन जे आहे, तर ते बेल आयकॉन आपण घंटाकार चित्र आपण ऑन करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर लगेच त्या सूचना आपल्याला मिळतील आणि आपण त्या व्हिडिओचा लगेच आपण लाभ घेऊ शकाल. तर पुढील टप्प्यामध्ये आपण पाहू शकाल की हा जो पश्चिमी चक्रवात आहे तर हा साधारणतः आता अफगाणिस्तान क्रॉस करून पाकिस्तानाच्या काही भागापर्यंत पोहोचलेला आहे. उद्याचा दिवस किंवा परवा, उद्याचा दिवस सोडून परवा दिवशी, ठरवा दिवशी हा बऱ्यापैकी उत्तर भारत व्याप्त झालेला असेल. उत्तर भारताबरोबर व्याप्त होण्याबरोबर महाराष्ट्रातील जो उत्तरेकडचा भाग आहे आणि त्या किंबहुना विदर्भातील जो भाग आहे तो सुद्धा अवकाळी ढगांनी व्याप्त झालेला असेल. दरवेळेचा जे पश्चिमी चक्रवात जो येतो तर ते शक्यतो या वरती वरती लेवलमध्ये लाईनीमध्ये असतो. हा थोडंफार ह्या ढगांची स्थिती जी आहे ती खाली थोडीफार दिसत आहे. तर ही सध्या तरी महाराष्ट्राला चाटून जाण्यासारखी ही परिस्थिती आहे. तर पुढील काळामध्ये ह्या आल्यानंतर थोडंफार महाराष्ट्रातील उत्तर भाग, महाराष्ट्रातील मध्य भाग आणि विदर्भातील काही भाग असा हा व्याप्त होऊ शकतो. पण 100% जी खात्री जी आहे तर ती 17 आणि 18 तारखेला ही महाराष्ट्रावरती अवकाळी पाऊस आणि अवकाळी ढग निर्माण होण्याची शक्यता बळावलेली आहे.
तर पुढील सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला त्या बऱ्यापैकी स्पष्टपणे दिसून येईल की हा जो ढगांचा समूह जो आहे वरती हा दिसत आहे, तर ही पूर्ण ही चक्रवात स्थिती जी आहे ही बिघडलेली स्थिती या साठी कारणीभूत आहे. 17 आणि 18 तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये अवकाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अवकाळी पाऊस, अवकाळी ढग अशा पद्धतीने हे वातावरण आपल्याला दिसून येईल. ह्याला दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पाण्याची वाफ किंवा बाष्प जे आहे तर हे सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे महाराष्ट्रामध्ये. तर हे पश्चिम दिशेकडून म्हणजे अरबी समुद्रामधून बऱ्यापैकी जे बाष्प आहेत ते फिडिंग म्हणजे त्याला पुरवठा होत आहे, बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्रावरती होत आहे. आणि यामुळे काय होतं की स्थानिक जे ढग आहेत ते दुपारनंतर स्थानिक ढगसुद्धा निर्माण होतात आणि त्याबरोबर वरील उपलब्ध असलेल्या ढगांची परिस्थिती आहे, त्यामुळं दुहेरी संगम जो होऊन ढगसुद्धा आणि बाष्प याचं मिळून होऊन अवकाळी पावसाचे ढग तयार होतात आणि त्यामुळं अवकाळी पावसाचे वातावरण हे सुटेबल किंवा फेवरेबल उपयुक्त झालेलं वातावरण झालेलं आपल्याला दिसून येईल. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्याचा आपण विचार करण्यामध्ये आपल्याला दिसून येईल की साधारणतः हे जो जमिनीच्या समुद्रसपाटीलगत किंवा जमिनी सपाटीलगत जे वाऱ्याची एकंदरीत परिस्थिती दिसून येते, त्यामध्ये विदर्भ सोडला तर विदर्भाकडून हा जो निळा भाग दिसतोय हा बऱ्यापैकी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे आपण सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की साधारणतः या ठिकाणी आता सध्या ढग जमलेले आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे ढग जमलेले आहेत तर ही जी कारणं जे मुख्य आहेत ती हे हा जो कमी दाबाचं क्षेत्र जे आहे तर त्यामुळे हे कारणीभूत आहे. या ठिकाणी एक ट्रफ लाईन तयार झाली आहे. ट्रफ लाईन म्हणजे दोन वाऱ्यांचा संगम, पश्चिमेकडून आलेले वारे आणि पूर्वेकडून आलेले बाष्पयुक्त वारे, जो पाण्याची वाफ जी समुद्रामधून येत आहे पूर्वेकडून, तर ह्या दोन्हीचा संगम होऊन हा बऱ्यापैकी एक ट्रफ लाईन तयार झालेला आहे. पुढील काळामध्ये म्हणजे 17 आणि 18 तारखेला या ठिकाणी अशा पद्धतीनेच हे स्थानिक ढग निर्माण होऊन अवकाळी पाऊस हा पडू शकतो, अवकाळी पावसाची शक्यता निर्माण झालेली दिसते. पुढील एकंदरीत इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की ही जी परिस्थिती उद्भवली आहे यामध्ये जमिनीपासून 1.5 किलोमीटर उंचीवरती, 1500 मीटर उंचीवरती ही जी वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे ही थोडीफार किंबहुना कारणीभूत आहे. कारण ही बाष्प बऱ्यापैकी ही वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे बाष्प बऱ्यापैकी बंगालच्या उपसागरातील बाष्प हे महाराष्ट्रावरती किंवा कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या सगळ्या सर्व भागावरती येत आहे. तर पुढील काळात महत्त्वाचं आहे 17 आणि 18 तारीख खूप महत्त्वाचे दिवस आहेत अवकाळी पावसाच्या दृष्टीने. तर अवकाळी पावसाच्या दृष्टीने आपण यासाठी अलर्ट राहणं किंवा सजग राहणं गरजेचं आहे. जागरूक असाल तर त्या पद्धतीने आपल्याला त्याचा धोका किंवा हा आपण टाळू शकतो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय प्रगती झाली, हा जो ढगांचा समूह आहे हा कुठंपर्यंत प्रगती करत कोणत्या ठिकाणी आला आहे आणि कशा प्रकारे तो मार्गक्रमण करत आहे किंवा भरकटत आहे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला नक्की सांगू. तोपर्यंत आपण आठवणीने हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ आपण सर्व शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मदत करावी सर्वांनी, ही नम्र विनंती. धन्यवाद.